आपण कोणतीही गोष्ट नेमकी कशी शिकतो, कशी समजून घेतो, यामागे ना एक छुपी मानसिक प्रक्रिया आहे. तिला संकल्पना निर्मिती असं म्हणतात. चला आज याच प्रक्रियेबद्दल जाणून घेऊया. कधी विचार केला आहे का की सफरचंद, केळं आणि आंबा हे दिसायला, चवीला इतके वेगवेगळे आहेत, तरीही आपण त्यांना एकाच गटात म्हणजे फळ म्हणून कसं काय ओळखतो? याच रहस्याचा उलगडा आज आपण करणार आहोत. आज आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी ही शिकण्याची छुपी प्रक्रिया काय आहे ते पाहू. मग संकल्पना म्हणजे नक्की काय ते समजून घेऊ. त्यानंतर समजून घेण्याचे 6 महत्त्वाचे टप्पे, संकल्पनांचा वापर कुठे कुठे होतो ते बघू आणि शेवटी शिकण्याचा खरा पाया काय आहे यावर एक नजर टाकू. चला तर मग सुरुवात करूया. संकल्पना म्हणजे नेमकं काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर संकल्पना म्हणजे काय, तर एखाद्या वस्तू, घटना किंवा कल्पनेतल्या समान वैशिष्ट्यांवर आधारित एक गट तयार करणं. आपला मेंदू अशा प्रकारेच माहितीची छान मांडणी करतो. त्रिकोणाचं उदाहरण घेऊया. 3 बाजू, 3 कोन आणि एक बंद आकृती. हे 3 वैशिष्ट्ये जिथे एकत्र येतात तिथे त्रिकोण ही संकल्पना तयार होते. आहे की नाही सोपं? आता आपण या विश्लेषणाच्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे आलेलो आहोत. आपलं मन कोणतीही गोष्ट समजून घेण्यासाठी जे 6 टप्पे पार पाडतं ते टप्पे कोणते आहेत ते पाहूया. हे आहेत ते 6 टप्पे: निरीक्षण, तुलना, वर्गीकरण, सामान्यीकरण, पडताळणी आणि उपयोजन. आपलं मन कोणतीही नवीन गोष्ट शिकताना याच पायऱ्या चढतं. चला एक एक करून प्रत्येक पायरी जवळून बघूया. सुरुवात होते पहिल्या पायरीने. पहिला टप्पा आहे निरीक्षण. म्हणजे काय, तर अनेक वेगवेगळी उदाहरणं पाहणं आणि त्यांचा अभ्यास करणं. फक्त वरवर बघणं नाही, तर बारकाईने अभ्यास करणं इथे महत्त्वाचं. आपल्या फळांच्या उदाहरणाकडे परत येऊया. सुरुवातीला काय होतं, आपण सफरचंद, केळं, द्राक्ष, आंबा अशी वेगवेगळी फळं बघतो. त्यांचा आकार कसा आहे, रंग कोणता, चव कशी आहे, या सगळ्याची नोंद घेतो. आणि मग एक गोष्ट लक्षात येते की ही सगळी फळं खाण्यासारखी आहेत आणि ती वनस्पतींवर वाढतात. बरं, ही सगळी निरीक्षणं झाली. आता येतो दुसरा टप्पा. हा टप्पा आहे तुलना करण्याचा. इथे आपलं मन आपण पाहिलेल्या उदाहरणांमध्ये काय सारखं आहे आणि काय वेगळं आहे हे शोधायला सुरुवात करतं. फळांची तुलना केली की लगेच 2 गोष्टी समोर येतात. साम्य काय? तर ती सगळी खाण्यायोग्य आहेत आणि वनस्पतींवर वाढतात. आणि फरक? तर त्यांचे आकार, रंग आणि चव हे सगळं वेगवेगळं आहे.
आता सारखं काय आणि वेगळं काय हे कळल्यावर येतो तिसरा टप्पा. तिसरा टप्पा आहे वर्गीकरण. इथे आपला मेंदू जणू एका सॉर्टिंग मशीनसारखं काम करतो. समान गुणधर्म असलेल्या सगळ्या गोष्टींना तो एका गटात टाकतो. म्हणजे बघा, सफरचंद आणि केळी गेले फळे या गटात, गाजर आणि पालक गेले भाजीपाला या गटात आणि तांदूळ गहू गेले धान्य या गटात. अशा प्रकारे माहितीचे सुटसुटीत कप्पे तयार होतात. आता हे गट तर तयार झाले, यानंतरची पायरी मात्र खूप महत्वाची आहे. हा टप्पा आहे सामान्यीकरण. म्हणजे आतापर्यंत जे समान गुणधर्म सापडले आहेत त्यांच्या आधारावर एक सर्वसाधारण नियम, एक व्याख्या तयार केली जाते. उदाहरणार्थ, फळांबद्दल आपण एक नियम बनवतो की सर्व फळे वनस्पतींवर वाढतात आणि खाण्यायोग्य असतात. किंवा त्रिकोणाबद्दलचा नियम काय आहे? त्रिकोण ही तीन बाजूंनी बनलेली बंद आकृती असते. हाच त्या संकल्पनेचा खरा गाभा असतो. पण आपण बनवलेला नियम योग्य आहे की नाही हे कसं कळणार? इथे येतो पाचवा टप्पा. पाचवा टप्पा आहे पडताळणी. यात आपण जो नियम तयार केलाय तो नवीन उदाहरणांना लावून बघितला जातो, तो खरा ठरतो की नाही हे तपासलं जातं. उदाहरणार्थ, कोणीतरी स्वतःला विचारू शकतं, अच्छा मग नारळ हे फळ आहे का? चला आपला नियम तपासून पाहू. ते झाडावर वाढतं का? हो. ते खाण्यायोग्य आहे का? हो. म्हणजे आपला नियम इथेही अगदी बरोबर लागू होतो. आपली संकल्पना आता अधिक पक्की झाली. आणि यानंतर येतो आपला शेवटचा अंतिम टप्पा. सहावा टप्पा आहे उपयोजन. जेव्हा आपण शिकलेली संकल्पना वेगवेगळ्या नवीन परिस्थितींमध्ये आत्मविश्वासाने आणि अचूकपणे वापरू लागतो, तेव्हाच ती आपल्या ज्ञानात कायमची स्थिर होते, पक्की होते. याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे जेव्हा आपण ड्रॅगन फ्रूटसारखं एखादा पूर्णपणे नवीन फळ बघतो, तेव्हाही आपल्या त्या नियमाच्या आधारे त्याला फळ म्हणून बरोबर ओळखू शकतो. बस, इथे आपलं शिकणं पूर्ण होतं. तर हे आहेत ते सहा टप्पे एकाच ठिकाणी सारांश म्हणून: निरीक्षण, तुलना, वर्गीकरण, सामान्यीकरण, पडताळणी आणि उपयोजन. हीच आहे कोणतीही नवीन गोष्ट समजून घेण्याची नैसर्गिक प्रक्रिया. आणि हो, ही प्रक्रिया फक्त फळं ओळखण्यापुरती मर्यादित नाहीये. संकल्पना आपल्या आजूबाजूला सगळीकडे आहेत. गणिताचा विचार करा. 1, 4, 9, 16 यांसारख्या संख्या बघितल्यावर आपण त्याच सहा टप्प्यांतून जातो आणि एखाद्या संख्येला त्याच संख्येने गुणल्यावर येणारी संख्या म्हणजे वर्गसंख्या हा नियम तयार करतो. विज्ञानातही अगदी हेच घडतं.
जेव्हा आपण पाहतो की चुंबक लोखंडाला आकर्षित करतो, तेव्हा आपण जो पदार्थ लोखंडाला आकर्षित करतो तो चुंबक ही संकल्पना तयार करतो. आणि भाषेत सुद्धा मुलगा, पुस्तक, शाळा हे शब्द बघून आपण व्यक्ती, वस्तू किंवा ठिकाणाचं नाव म्हणजे नाम ही व्याकरणातली संकल्पना शिकतो. प्रक्रिया बघा, सगळीकडे तीच आहे. चला तर मग या विश्लेषणाच्या अंतिम भागाकडे वळूया. शिकण्याचा पाया.
यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की ही प्रक्रिया आपल्याला निरीक्षण, तुलना, तर्क आणि सामान्यीकरण करायला शिकवते आणि हेच उच्च दर्जाच्या शिक्षणाचं मूळ आहे. म्हणजे ही केवळ माहिती मिळवण्याची प्रक्रिया नाही, तर विचार करण्याची क्षमता विकसित करण्याची प्रक्रिया आहे.
तर आता शिकण्याची ही छुपी प्रक्रिया आपल्याला माहीत झालीये. प्रश्न हा आहे की ही प्रक्रिया वापरून आता नव्याने काय शिकता येईल?